नमस्कार, मी शीतल, तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मखाण्याची खीर. तर उपवासासाठी चालते ही खीर आणि एकदम पौष्टिक अशी बनते खीर आणि लहान मुलांसाठी पण चांगली असते, आजी आजोबांसाठी. तर इथं मी मखाणे तुम्हाला दिसणार नाहीत खीरीमध्ये, कारण मी ते बारीक करून टाकलेले आहेत. तर छान अशी खीर आता मी बनवणार आहे. <clears throat> आता इथं माझी मुलगी लहान आहे म्हणून मी ते मखाणे पूर्ण बारीक करून घेतलेत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघा, एक वाटी मी मखाणे घेतलेत, एक वाटी साखर घेतली, 2 विलायची बारीक करून घेतलेत आणि काजू बदामाचे काप घेतलेत. चला तर आता बनवूया. तर इथं मी कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये एक चमचा घरचं तूप आहे, एक चमचा तूप टाकून घेतलं आणि नंतर त्यामध्ये टाकून घेतले मखाणे. तर जास्त वेळ पण नाही, असं एक 2 ते 3 मिनटं मखाणे छान गरम होईपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. खरपूस होऊ द्यायचे नाहीत आपल्याला, फक्त गरम झाले पाहिजेत. तर इथं आता चांगले आपले गरम पण झालेत, बघू शकता तुम्ही. तर आता इकडं मी दूध गरम करायला ठेवले. हे अर्धा लिटरला थोडंसं कमी दूध आहे आणि दूध गरम होतंय तोपर्यंत आपल्याला मखाणे बारीक करून घ्यायच्यात. आता तुम्ही ह्याचे एका मखाण्याचे 2 ते 3 तुकडे पण करून घेऊ शकता, नाहीतर असे बारीक पावडर पण करून घेऊ शकता. बारीक पावडर केली की मग आपली खीर कशी घट्टसर बनते आणि मोठ. तर मखाणे आपण बारीक न करता टाकले तर आपली खीर पातळ होणार, त्याऐवजी आपण बारीक पावडर करून घेतली तर खीर आपली अशी घट्टसर तयार होणार. तर इथं दूध गरम झालेलं आहे, म्हणजे थोडक्यात उकळून झालेलं आहे दूध आणि इकडं पावडर पण करून घेतलेली आहे, तुम्ही बघितले असेल. तर आता यामध्ये आपण टाकून घ्यायची पावडर, थोडी थोडी अशी पावडर टाकून घ्यायची. एकदम टाकली तर मग घट्ट पातळचा अंदाज लागणार नाही, तर लागेल तितकी आपण पावडर टाकून घ्यायची यामध्ये. जर जास्त घट्ट झाली तर तुम्ही वरून दूध पण टाकू शकता आणि पातळ झाली तर तुम्ही आणखी मखाणे बारीक करून त्यामध्ये टाकू शकता. तर बघू शकता आता इथं माझी पावडर टाकून झालेली आहे सगळी. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत काजू बदाम साखर वगैरे. तर इथं मी आता एक वाटी बदामाचे काप करून घेतले होते, तर एक वाटी काजू बदामाचे काप टाकून घेतलेत आणि नंतर टाकून घ्यायची विलायची पावडर. पावडर म्हणजे मी घरचे विलायची जी असते का नाही आपली हिरव्या कलरची, ते 2 बारीक वाटून घेतलेत आणि नंतर टाकून घ्यायची सगळ्यात लास्टला साखर. तर साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकून घ्यायची. आता याच्यानंतर आपल्याला खीर 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायची आहे, कारण चांगली घट्ट अशी झाली पाहिजे. शिजल्यानंतर त्यामध्ये आपण टाकून घ्यायचं तूप टाकून घ्यायचं, 2 ते 3 चमचे टाकून घ्यायचं. जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, कारण आमच्या घरात सगळ्यांना तूप आवडतं. तर मी इथं तूप टाकून घेतले. तुपाशिवाय कोणतीच खीर टेस्टी लागत नाही. तर कशी वाटली खीर नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि असेच गोडधोड खात राहा आणि मजेत राहा.